मी आज सोयाबीनची कोळपणी केली. सकाळपासून 2 ते 3 व्हिडिओ मी सोयाबीन कोळपणीचे टाकले. टाकण्याचं कारण असं आहे की हे सकाळपासून दोन शाळेतले मुलं सारखे कोळप्यावर आहेत. 5 एकरच्या वरी जवळपास 20-25 गुंठे रान कोळपून झालं. मला शेतकऱ्याला एक संदेश द्यायचा आहे की आपण कसल्याही प्रकारची हिंमत हारायची नाही आणि आपण आपलं कर्म करीत राहायचं. फळ देणं, कर्म चांगलं असलं की फळ 100% मिळतं आहे. दुसरी गोष्ट मला या ठिकाणी तुम्हाला सांगायची की आपली ही कोरडवाहू शेती जी आहे ती निसर्गाच्या लहरीपणावर अवलंबून आहे. पाऊस पडला तर पिकती, नाही तर आपलं सगळे केलेले कष्ट वाया जातात. आणि जे विषय आता सध्या महाराष्ट्रात चालू आहे, कर्जमाफी, कर्जमाफी, सरकार कर्जमाफी करीत नाही म्हणाले, याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो मी. जर सरकार कर्जमाफी करीत नाही म्हणते शब्द देऊन, तर आपणसुद्धा कोण्या गोष्टीला लाजलं न पाहिजेत. आपणही हिंमत हारायची नाही. आपण आपल्या मुलाला मेहनत करायचं शिकवायचं, त्याला शाळेमध्ये अभ्यास जेवढा करता येईल तेवढा त्याला करायला लावायचा. आज त्यांचा हाफ डे होता, आज दिवसभर शनिवारी त्यांनी कोळपिलं. महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना मी सांगतो, हिंमत हारू नका आणि येणारे दिवस नक्की शेतीचे आहेत. शेतीशिवाय काहीही पर्याय नाही. जे नवतरुण आहेत त्यांनी कृपया मोबाईलहून नवीन नवीन शेतीचे जे प्रयोग असतील ते बघा आणि नवीन नवीन शेतीमध्ये उपक्रम राबवा. त्याच्यामुळे नक्की शेतीला तुमच्या चालना मिळेल आणि आपल्या आईवडिलाला जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करा. वय शिक्षणाचं असेल तर शिक्षण घ्या आणि जे शेतकरी नैराश्यात असतील त्यांनी कृपया हिंमत हारू नका. नक्कीच तुम्ही प्रत्येक वेळी जर छत्रपती शिवाजी महाराजाला आठविलं आपल्या, तर महाराजावर जेवढे संकट आले तेवढे संकट तुमच्या आमच्यावर नाहीत. प्रत्येक आपल्या महाराष्ट्रामध्ये तर संतांची भूमी आहे, त्यामध्ये तर तुम्हाला एकापेक्षा एक संत तुम्हाला उपदेश केलेले दिसतील, ज्यांनी जीवनाचा संघर्ष केला. तुम्हाला सांगायचं झालं तर मी नक्की सांगतो, शाहू महाराज असतील, तुमचे महात्मा ज्योतिबा फुले यांचा आसूड ग्रंथ वाचा. त्यानंतर तुम्हाला सांगतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यानंतर अहिल्यादेवी होळकर असेल, सावित्रीताई असेल, ह्या सगळ्या लोकांना तुम्ही आठवा. तुकाराम, त्यानंतर नामदेव, गोरोबा, चोखोबा, ही जी संत मंडळी आहे ना, या संत मंडळीनं तुम्हा आम्हाला जागृत करण्याचं काम केलेलं आहे.
आणि त्या काळामध्ये त्यांनी प्रखर भूमिका समाजाच्या हिताची मांडलेली आहे. जे आपण अंधश्रद्धेमध्ये गुंतून पडलो होतो, त्याच्यातून बाहेर काढण्याचं काम त्यांनी त्या काळात केलं. तर आजचा तर काळ खूप सोपा आहे. आजचा काळ तर स्वातंत्र्य आहे आपल्याला. आज आपल्याला सगळ्या गोष्टी आपण मांडू शकतो. म्हणून आपल्या काही जे काही समस्या, मी एकच सांगेल शेतकऱ्याला, जे काही आपल्या समस्या असतील तर कुटुंबामध्ये एकत्र विचार करून जर मांडल्या तर नक्कीच त्या गोष्टीवर, प्रत्येक गोष्टीवर, अडचणीवर मात निघती. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओमधून मी मार्गदर्शन करील. माझ्याकडं संत्रा, हळद आणि सीताफळ याबद्दल मार्गदर्शन बी भेटेल. सोयाबीन हे एक साईड पीक. सोयाबीनमुळं आपण काय म्हणजे लय असं श्रीमंत होऊ शकत नाहीत. फक्त हे शेती पडीत काय ठेवायची म्हणून करायचं आहे. या ठिकाणी मी पुनश्च एकदा विनंती करतो की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला शेतीबद्दल आणि स्वतःचं जीवन आत्मविश्वासानं जगण्यासाठी मोटिवेशन नक्की मिळेल. धन्यवाद.